आज पुन्हा एकदा पुणे महानगरपालिकेने मोठी कारवाई करत आंदेकर टोळीने अनधिकृतपणे उभारलेले WarkariBhavan जमीन उद्ध्वस्त करण्यास सुरुवात केली आहे. जेसीबीच्या साहाय्याने हे बांधकाम पाडले जात असून नियमबाह्य असल्याने ही कारवाई करण्यात येत असल्याचे अधिकाऱ्यांनी सांगितले. या संपूर्ण परिस्थितीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी DineshVadhane यांनी, पाहूयात.
पुणे महानगरपालिका आणि पुणे पोलीस यांनी काही दिवसापूर्वी संयुक्त कारवाई करत आंदेकर टोळीने जे काही अनधिकृत बांधकाम केले होते, जे काही फ्लेक्स होते, जे काही होर्डिंग्स होत्या, जे काही टपऱ्या होत्या, या पाडल्या होत्या. आणि आज आता आपण नानापेठ या भागात आहोत आणि या ठिकाणी पाहायला गेलं तर आंदेकरांनी जे काही अनधिकृत बांधकाम केलं होतं किंवा जे काही वारकऱ्यांसाठी भवन बांधलं होतं या ठिकाणी आपण आहोत आणि हेही पुणे महानगरपालिकेने अनधिकृत ठरवत या ठिकाणी कारवाई करण्यास सुरुवात केली आहे. या ठिकाणी पाहायला गेलं तर खूप मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त आहे आणि महानगरपालिकेचे ना महानगरपालिकाही महानगरपालिकेचे कर्मचारी हेही या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात दाखल झाले आहेत. पुणे महानगरपालिका आणि पुणे पोलीस याचे वरिष्ठ अधिकारी या ठिकाणी दाखल झालेले आहेत. एकंदरीत पाहायला गेलं तर या ठिकाणी आता हे जे WarkariBhavan आहे जे पुणे महानगरपालिकेने अनधिकृत ठरवले आहे हेही पाडण्यास या ठिकाणी सुरुवात झाली. आपण या व्हिडिओमध्ये पाहत पाहत आहोत जेसीबीच्या सहाय्याने हे सर्व WarkariBhavan पाडण्यात येत आहे. या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात पोलिसांनी आपला फौजफाटा लावला आहे. आता एकंदरीत पाहायला गेलं तर पुणे पोलीस आणि पुणे महानगरपालिका आंदेकर टोळीवर येत्या काही दिवसात अजून कशा प्रकारे कारवाई करतात हे आता आपल्याला पाहावं लागेल. न्यूज अनकटसाठी मी DineshVadhane, धन्यवाद.
पहिली तर गोष्ट मी ॲज अ लॉयर म्हणून आणि आंदेकरांची लॉयर म्हणून आणि त्यानंतर ही काशी कापडी समाजाची जी लॉयर म्हणून मी आज इथे बोलते आहे, तर ह्यांनी जे काय म्हणतात ना हुकुमशाही चालवलेली आहे. मी यांना रीतसर महापालिकेला नोटिसा विचारल्या की तुम्ही ह्याच्यावर जी कारवाई करत आहात तर त्याच्या त्याबद्दलच्या तुमच्याकडे काही नोटिसा आहेत का, तर त्यांनी नोटिसा द्यायला सुद्धा नकार दिलेला आहे. काल महापालिकेमध्ये जाऊन मी स्वतः तिथे महापालिकेच्या अधिकाऱ्यांना निवेदन दिलं की जर असं काही करणार असाल तर आम्हाला रीतसर आधी कळवा, जेणेकरून तिथे जर काही साहित्य असेल, आता तिथे अनेक कुटुंब राहायला आहेत आणि वयस्कर वयोवृद्ध महिला देखील इथे राहायला आहेत आणि हा पालखी निवारा जो आहे इथे अनेक वारकरी इथे राहायला येत असतात, प्रत्येक वर्षी इथे येत असतात, इथे त्यांची सेवा होते. त्यानंतर आम्ही या लोकांना विचारल्यानंतर आम्ही रीतसर इथे टॅक्स अदा करतो, लाईट बिल आमच्या नावाचं आहे, आम्ही इथे रीतसर आम्ही यांना टॅक्स देखील अदा करतो. परंतु ज्यावेळेस पालिकेचे अधिकारी आहेत, उपायुक्त बनकर साहेब यांना मी नोटीस विचारली तर म्हटलं आम्ही नोटिसा देत नाही. पोलीस प्रशासन आज तुम्ही बघू शकता इथे मोठ्या प्रमाणात पोलीस प्रशासन थांबलेलं आहे. या पोलीस प्रशासनाला विचारलं की तुमच्या तुम्ही आज जी इथे गस्त वाढ वाढीव गस्त जी दिलेली आहे किंवा इथे तुम्ही बंदोबस्तासाठी आलेला आहात तर त्याबद्दलचं काही लेखी तुमच्याकडे आदेश आहेत का, तर लेखी आदेश यांच्याकडे नाही आहेत कुठल्याच पद्धतीचे.